नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुला शिकवीन चांगला धडा या सिरियलच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये कोणत्याशी इंटरेस्टिंग अपडेट आलेली तीच मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ ते नसाल व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो, ह्या भुवनेश्वरीने चक्क आता मरणाचं खोटं नाटक केलेलं आहे. तर नेमकं काय घडतं त्याला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, ह्या भुवनेश्वरीने आता चक्क अक्षराची परीक्षा घ्यायचं ठरवलेलं असतं. त्याच्यामुळेच तुम्हाला माहीतच असेल की ही भुवनेश्वरी दुधाच्या ग्लासामध्ये खोटं खोटं विष टाकते आणि जेणेकरून तिला वाटत असतं की हे विष आपण अधिपतींना प्यायला देऊया, कारण की अधिपतींच्या मनामध्ये मास्तरीनबाईबद्दल जो काही रिस्पेक्ट आहे, जो काही त्यांचा संबंध आहे, हे सगळं काही भुवनेश्वरीला तोडायचं असतं. पण ह्या भुवनेश्वरीला माहीत नसतं की या सगळ्याच्या पाठीमागे तिने किती जरी प्रयत्न केले तरी अधिपती शेवटी अक्षरावरतीच विश्वास ठेवणार आहे. पण ह्या भुवनेश्वरीला वाटत असतं की अधिपती देखील माझा मुलगा आहे, त्याच्यामुळे मी अजिबात देखील अधिपती माझ्या शब्दाच्या बाहेर जाणार नाहीत आणि एकदा का ह्या दोघांमधील विश्वास तोडला तर ही मास्तरीनबाई ॲटोमॅटिक ह्या घराच्या बाहेर निघून जाते. तर मित्रांनो, ठरल्याप्रमाणे आता ही भुवनेश्वरी चक्क अधिपतींना दुधाचा ग्लास देते हे तुमच्या सगळ्यांना माहीतच आहे. पण तरी देखील अधिपती अक्षराचा मान ठेवत तो दूध पित नाहीत, कारण की अधिपतींना वाटत असतं की मास्तरीनबाई तरी कशाला खोटे बोलतील. पण इकडे आता ही भुवनेश्वरी ते दूध पिते आणि काय तमाशा करते हे तुमच्या सगळ्यांना माहीतच आहे, कारण की ही मरणाचं खोटं नाटक करते. कारण की चक्क अधिपतींना देखील असं वाटतं की या त्या दुधामध्ये खरंच विष होतं. पण त्यावेळेस मात्र सगळेजण रडतात, ओरडतात, सगळं काय करतात. पण अक्षराला खात्री असते की या सगळ्याच्या पाठीमागं भुवनेश्वरीची एक मोठी खेळी आहे आणि यामध्ये त्या मूर्ख दुर्गीचा देखील समावेश असतो. पण त्या दुर्गीला माहीत नसतं की त्यामध्ये खरंच विष आहे का. तर ती त्या चंचीला कॉल करून सांगते की ताई दूध पेलेली आहे आणि त्यामध्ये विष होतं, आता ताई मरू पण शकते आणि ताई एकदा का मरली की तुला मी ह्या घरामध्ये लवकरात लवकर घेऊन येते. पण त्यावेळेस मात्र हे सगळं ऐकून त्या चंचीला देखील खूप आनंद झालेला असतो. पण मित्रांनो, याच्यामुळे खूप मोठा एक असा गैरसमज निर्माण होतो की अधिपतींना असं वाटतं की आईसाहेबांवरती आपण विश्वास ठेवला नाही हे खूप मोठी चूक केली. कारण की भुवनेश्वरी म्हणलेली असते की काल आज आलेल्या या बाईमुळे अधिपती तुमचा माझ्यावरचा विश्वास कमी झाला असं अजिबात देखील व्हायला नको होतं. पण मित्रांनो, खऱ्या आयुष्यामध्ये जर विचार केला तर कोणती देखील आई आपल्या मुलाची अशी परीक्षा कधी देखील घेत नाही. पण ही मूर्ख भुवनेश्वरी आहे हे तुमच्या सगळ्यांना माहीतच आहे. तर मित्रांनो, ही भुवनेश्वरी मरली असं सगळ्यांना वाटतं, परंतु मित्रांनो ही भुवनेश्वरी अचानक जागी होती आणि म्हणते की थांबा तुम्ही सगळेजण, कारण की मी फक्त मास्तरीनबाईची परीक्षा घेत होती आणि सोबत माझ्या मुलाची देखील. पण मित्रांनो, यातून हेच साबित करायचं असतं भुवनेश्वरीला की अधिपतींचा तिच्या स्वतःवरती विश्वास राहिलेला नाही आहे. आणि मित्रांनो, याच्यामुळे आता अधिपती आणि अक्षरामध्ये मोठा गैरसमज निर्माण करायचा हा देखील या भुवनेश्वरीचा प्रयत्न असतो. तर तुम्हाला काय वाटतंय, अक्षर आणि अधिपतीमध्ये गैरसमज आणि दुरावा निर्माण होईल का, हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लेटेस्ट येणाऱ्या भागामध्ये, तोपर्यंत बाय.